कैशी जाऊ कैशी जाऊ कैशी जाऊ मी वृंदावना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना. कैशी जाऊ मी वृंदावना, कैशी जाऊ वृंदावना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना. murli वाजवितो काना, murli वाजवितो काना, कैशी जाऊ मी, कैशी जाऊ, कैशी जाऊ मी वृंदावना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना, murli वाजवितो काना.
या बाई चुलीच्या रानात मला बया दिसती पांढरे. या या अग चुलीच्या रानात मला बया दिसती पांढरे. अग दिसती पांढरे का बाळू मामाची मेंढर, दिसती पांढरा बाळू मामाची मेंढर. या तुझ्या रानात मला बया दिसती पांढरे. या तुझ्या रानात मला बया दिसती पांढरे. दिसती पांढरे का बाळू मामाची मेंढर, दिसती पांढरा बाळू मामाची मेंढर, दिसती पांढरा बाळू मामाची. हरा हरा हरा. हा हा. हाय हाय. वा ढोलकी सम्राट, जाऊ द्या हळूनच.
बोला बोला. अरे वा वा रे वा, ढोलकीवाल्या हो ते जरा बारीक हलवा बाय हलवा बरा कदा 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 बघू. आहा अरे वा. आहा. नंदाचा मोर माझा सैद जातोरी हो सवाय मोर करी पकड भाऊची गली मागा मागा चला राधा निघाली बाजारला, तळ्याचा मांजरी बाजारला.
कृष्णाने वाजवला, राधिका जीवतावला झोला. अरे अवतार हरी सजला, बापूराव पठ्ठे कवी सजला. अरे चला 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 चला, आपला आपला माल मुकारे चला.
आपला आपला माल पुकरायचा. चला.
कुकरा माल चला.
सोळा सत्र गवळीचा मेळा आज मथुरेच्या बाजाराला चाललेला आहे, पण नेहमीप्रमाणे मला विचारल्याशिवाय पुढे जात नाही आणि आज मला न विचारता बाजाराला चाललेला आहे. कशा जात्यात तेच वाहतो.
घेवे हलवा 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 हलवा.
काय ग? ए हलवावाले थांब ग. काय ग?
केळे केळे केळे.
केळं घेऊन आली का गे थेरडे?
द्या दूध.
ए दूधवाले थांब.
चकोबार.
ए चोकोबारवाले.
घ्या बाई लोणचं लोणचं लोणचं.
काय ग? ए लोणचंवाले थांब जरा.
केळे.
काय ग?
खालचं खालचं.
आ, खालचं घेते का गे थेरडे? वा ग वा. चला.
लस्सी द्या दूध.
ए थांब ग दूधवाले.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे. हे मावशी, काय करते ग तू?
तू म्हणली ना हा ग मावशे, हा ग मावशे.
अगे
आलं नव्हतं तरी बाया कुचाय सुरुवात केली होती हागायला.
कशाला ग? अगं म्हणलं, अगं धरलं की.
काय झालं ग? आणि तुला कसं वाटतं या?
अगे मावशी, माझा पदर झाला.
ए बाबा,
काय ग म्हातारे?
तुझी ओळख नाही, पाळख नाही, येणं नाही, जाणं नाही, घेणं नाही, देणं नाही.
माझी वळख नाही पाळख नाही.
बरं रस्त्यामध्ये आला.
बर रस्त्यामध्ये आलो म्हातारे.
अगं सांगते की सांगते का नवा, तुझी ओळख नाही, पाळख नाही.
बर.
बरं रस्त्यामध्ये आला आणि मुलीचा पदर धराय.
आलोच.
अगं सांगते का नवा, तुझी ओळख नाही, पाळख नाही.
बर.
बरं रस्त्यामध्ये आला.
बर.
जळलं बाया तिकडं.
काय झालं
रडती म्हणून चोकवाजी गेली, ती बोंडूस तोडून काढलं.
मग? तुला कसं वाटलं ग
आता कशाचं वाटतंय काय?
म्हातारे?
आ
म्हणजे मी आलो, ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, बसणं नाही, उठणं नाही.
भर रस्त्यामध्ये आला, मुलीचा पदर धरला धरला ती धरला, पण धरायचीच जागा चुकला तो.
मुलीचा बदल धरला. वा म्हातारे, तू हुशार आहे, सगळ्यात सुज्ञान आहे, आहे का नाही?
आ तर हा हो
सगळ्यात पोक्ते आहे. म्हणजे मी धरायची जागा चुकलो म्हातारे, मग काय करू ग?
चुकला. हा सोडती आणि तरी
सोडलं म्हातारी, त्याच्या वीज कशी पडली नाही.
याला काय होतंय? ह्याला ह्याला याला काय होतंय?
आज त्याला तीन महिने झाले पाणी आहे का ग म्हातारी?
पिण्याचे वाळला ह्याच्यात.
ए म्हातारे, मला सांग, आला कुठं आणि चालला कुठं ग?
हा आओ काय आलो मागच्या गावाला निघालो मोरच्या गावाला.
आला मागल्या गावाला, निघाला मोरल्या गावाला. त्या गावाला नाव असेलच की काय ग म्हातारे?
हो आहे ना गाव. आ
म्हणजे गावाला नाव गाव.
गाव
म्हातारे, ती गाव कुठं असतं ग?
आणि जमिनीवर.
जमीनवरती.
हो
वा, हुशार आहे. आणि ती जमीन आणि ती खडक आणि ते पाणी आणि ते गाळ.
खडकात, पाण्यात, गाळात, तुझ्या डोंगरावर. तुला ही कुठं आहे ती कुठं आहे काय घेणं आहे का?
काय झालं गे म्हातारे?
आ
मला सांग, एवढा मेळा घेऊन कुठे निघालेले आहे तू?
आम्ही वय अरे आपण कुठं आलो कुठं निघालोय का?
हा,
अगं आले गोकुळ असतं निघाले मथुरीच्या बाजारला.
हो आलोय गोकुळात निघालोय मुतायला
मग काय निघाली का? हा काय निघाली होय का?
मथुरीच्या बाजारला.
हा बाजारला म्हणायचं
मथुरीच्या बाजारला निघाला.
हा हा
म्हातारे, मथुरीच्या बाजारला निघाला खरं, पण तुम्ही कुणाला विसरून निघाला ग?
बर,
त्या नवऱ्याला.
आमच्या नवऱ्याला
पण तुला माहिती नसेल, तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा असताना कुणाला विसरून निघाली या?
काय
अगं बाय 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 काय म्हणतात ग?
डबल नवरा झाला बाया नवऱ्याचा.
अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे डबल नवरा कस काय झाला त्यांना विचार.
तरी बाया मला वाटत होत रात्री डबल बोजा कशाचा लागतो या.
काय लागला का तुला डबल बोजा लगेच?
हा ए नवऱ्याचा नवरा म्हणजे
अगं अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे मला सांग, गोकुळामध्ये राज्य कोण करतो ग?
हाय चहावाला.
ए अगं नंद राजा म्हणायचं.
हा नंद राजा.
त्या नंद राजाला मुले किती आहेत?
दोन.
दोन. त्या दोन मुलांची नावे तुला माहिती असतील.
आता मी लहानाची मोठी केली.
वा,
हा अशी वर घेतली होती,
अशी कुठे घेतली ग?
वर कुठं?
अशी काकाला घेतली होती, त्याची नाव माहित नाही ते काय.
आ सांग बर नाव.
थोरल्याचं नाव अमिताभ बच्चन आणि धाकट्याचं नाव धर्मेंद्र.
ए
जा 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 थेरडे, तुला नाही ग नाही.
आ काही नाही काही नाही.
अगं मावशे, तुला डोकं नाही, डोकं नाही ग.
आहा काय
म्हातारे, तुला माहिती नसलं तर तिला विचार.
ए काय म्हणतोय यो?
काय ग? अगं नंद राजाच्या मुलांची नावं थोरला बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
हा थोरला ते बळीराम, धाकटा ते श्रीकृष्ण.
आणि ज्या कृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट उग बघत बसलेला आहे, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान देखील तुटत नाही, तोच मी तुमच्या समोर उभा आहे.
बर
इकडे तिकडे न पाहता वळीने या आणि माझं दर्शन घ्या.
जा कोण गेली पीठ खाऊन आलाय देव व्हायचा काय ह्याला आला आलाय का काय?
अगं बाय बाय काय ग? काय ग काय देव काय आपण बघितला नाही काय?
हा बघितलं नाही काय?
हा काल तो बघितलेला देव बाजारात, सांग की.
होय का? बाया बाया बाया, विटीच्या बाजारात होता का?
कुठं विट्याच्या बाजारात असतो असतो मी नेहमी असतो.
विटीच्या हा हा असताना एवढं मोठं खोक होत तुमच्यापाशी
हो. खोक असेल आधी. अगं माझं गोपीचंद अस्थिगंध ठेवायचं खोकं असतं.
असत, त्याला चार बोक होती, चार बोक होती.
हा काही चार भोकावती हा हवा खायासाठी असत्या असत्या
त्याच्यात पोरांनी तोंड घातलेली बोकात
कसल्या
गोल डबड्याच्या.
डबड्याच्या. हा हा हा
हा, आणि वर एक बाहुली आणि तुमचा झटका चाललेला.
काही.
आली मुंबई बघा, मुंबईचं काळं पाणी बघा, हे मामा आली बघा, धर्मेंद्र आला बघा.